नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली दोनशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले सहाशे पन्नास क्विंटल जास्तीत दर सहा हजार दोनशे पन्नास साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी अवकालेली शंभर क्विंटल जास्तीचा दर सहा हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे बासष्ट रुपये क्विंटल बावीस रुपये क्विंटल जातील बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वाशिम या ठिकाणी अवकालेले सहाशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार दोनशे साठ रुपये क्विंटल जात आहेत चाफा हरभरा.